संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. उत्तम मोहिते दुहेरी हत्याकांडातील आरोपींची पोलिसांनी काढली धिंड. दलित महासंघाचे नेते उत्तम मोहिते यांची 3 दिवसापूर्वी सांगलीत त्यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमानंतर घरात घुसून गुप्ती व इतर धारदार शस्त्रांनी वार करून हत्या केली होती. त्यावेळी प्रमुख हल्लेखोर शाहरुख शेख याला जमावाने पकडून बेदम मारहाण केल्याने त्याचाही उपचारादरम्यान मृत्यू झाला होता. या दुहेरी हत्याकांडात एकूण 8 आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यातील आरोपी गणेश मोरे, अजय घाडगे, योगेश शिंदे, सतीश लोखंडे यांना सांगलीत वडर कॉलनी, इंदिरानगर, गारपीर परिसरातून फिरवत फिरवत पोलिसांनी त्यांना त्यांच्या घरी आणले व गुन्ह्यात वापरलेल्या काही वस्तू हस्तगत करण्यासाठी त्यांच्या घरांची झडती शासकीय पंचांच्या समक्ष घेण्यात आली. त्यावेळी पोलिसांकडून आरोपींची ते राहत असलेल्या परिसरातून धिंड काढण्यात आली. उत्तम मोहिते यांच्या खुनातील आरोपींना पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांची चांगलीच गर्दी दिसून आली. उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांनी शासकीय पंचांच्या उपस्थितीत ही कारवाई पार पाडली. झडतीदरम्यान परिसरात काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं. संशयित आरोपींना पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दीही झाली होती. तपासाला वेग देण्यासाठी आवश्यक पुरावे शोधण्याचे प्रयत्न पोलिसांकडून सुरू आहेत.
सांगली शहर पोलीस स्टेशनकडील गुन्हा रजिस्टर नंबर 592/25, 103(1), 109(1) व इतर या गुन्ह्यातील आरोपी नामे गणेश मोरे, योगेश उर्फ अभिजित शिंदे, सतीश लोखंडे यांची आज तपासी अधिकारी उपविभागीय पोलीस अधिकारी गिल्डा सर यांच्या मार्गदर्शनाखाली घरझडती पंचनामा करण्यात आला व गुन्ह्याचा पुढील तपास चालू आहे. धन्यवाद.
पत्रकार बंधूंनी आणि सांगलीतील सामाजिक कार्यकर्त्यांनी आवाज उठवून खऱ्या अर्थानं मी ह्या खुनाबद्दल आणि खुनाला आवाज उठवल्याबद्दल उत्तम मोहितेच्या पत्रकारांचा आभार मानतो. भावानो, पत्रकार म्हणजे न्यायाचा तिसरा स्तंभ आहे आणि खऱ्या अर्थानं पोलिसांनी जे ॲक्शन घेतल्या ती पत्रकारांमुळे घेतल्या असा माझा विश्वास आहे. पत्रकार बंधूंनी, मी माझ्या भावाचाच म्हणे, जिथे जिथे असा अन्याय होईल त्या अन्याय चेचाचं काम तुमचं आहे, तुम्ही ते केले, प्रथमतः तुमचा आभार मानतो. तसेच इथले SP साहेब जे संदीप घुगे साहेब आहेत, त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की यांची दहशत मोडू काढू, यांची दहशत मोडू. आम्ही तर असं ठरवलं की खून का बदला खून.
या लोकांनी आमचा खून केलाय. आधीच यांनी 3 खून केल्यात. ती लोक बसल्यात वरडत, न्यायाची प्रतीक्षा करत. आम्ही म्हटलो तर आम्हाला न्याय मिळणार नाही, आमच्या हातून एखादा खून होईल आणि आम्हाला तो करावा लागेल. पण सांगली पोलिसांनी अत्यंत शांतपणे आणि आपली पावलं कठोरपणे उचलून भागातनं याची धिंड काढलेली आहे आणि त्या धिंडीने बऱ्यापैकी यांचे दहशत कमी होईल. तसेच मी घुगे साहेबांचं, आमचे शहरचे PI Gautam Kamble साहेब, तसेच DPचे संदीप पाटील साहेब, तसेच DBचे सगळे सहकारी यांचं मी मोहिते कुटुंबाच्या वतीने आभार मानतो. साहेब, असेच जे जे दहशतवादी आहेत, जे दादागिरी करायला त्यांच्यावर कारवाई करा, त्यांची धिंड काढा. दलित महासंघ तुमच्या सोबत असेल. तसेच माझे आव्हान आहे नागरिकांना, यांच्या दहशतीला भिवू नका, दहशतीला भिवू नका. पोलिसांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. पोलिसांनी अशा गुंडांच्या नांग्या ठेचण्याचं काम हातात घेतलं आहे आणि त्याचा प्रकार सांगली शहर पोलीस स्टेशन केलंय. त्यांचा आभार टाळी वाजवून अभिनंदन करा सगळे. सांगली शहर पोलीस ठाण्याचं आम्ही आभार मानतो. टाळी टेकून आमचं दुखत आहे तरी आम्ही आभार मानलेला आहे. पुढील गुंडांवरती अशीच कारवाई, यांना भिवू नका. ज्यांच्या ज्यांच्या तक्रारी आहेत त्यांनी दाखल करा.